पुण्यश्लोक अहिल्या देवी की जय. येळकोट येळकोट छत्रपती शिवाजी महाराज की जय. बाबासाहेब आंबेडकरांचा
येळकोट येळकोट लोकमाता राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजे मल्हारराव होळकरांचा.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
येळकोट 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 येळकोट.
ए, चांगलं उभा राहते फोटोवाले आले. नाही नाही, नंतर घे, पण आता उभा राहा. आमच्या म्हाताऱ्यामध्ये उभं राहू की काय फरक पडले? हा सगळे आणि त्या तिकडे चांगली व्यवस्थित उभा राहा.
एंटरटेनमेंट नाही, करमणुकीचं साधन म्हणून नाही, तर जयंती ही महापुरुषांच्या विचारांची उजळणी म्हणून आपण साजरी करत असतो. आणि हा विचार, या विचाराची उजळणी करत असताना आपण खऱ्या अर्थानं दोनशे नव्याण्णव वर्षापूर्वी जन्मलेल्या अहिल्यादेवीला आज आपण का स्मरण करतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्रो, या देशामध्ये खऱ्या अर्थानं सामाजिक न्याय ज्याला म्हणतात ते सामाजिक न्याय जर कुणाकडून शिकायचा असेल आणि शिकला पाहिजे तर खऱ्या अर्थानं ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांकडून शिकायला पाहिजे. म्हणून या दोनशे नव्याण्णव्या जयंतीच्या अनुषंगानं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, सामाजिक न्यायाच्या उद्गात्या म्हणजे अहिल्यादेवी होळकर आहेत. मित्रो, ज्या काळामध्ये स्त्रियांना आपल्या नवऱ्याच्या चितेवर जाळल्या जायचं, सती प्रथेसारखी व्यवस्था होती, धर्म मार्तंडांचा उच्छाद माजलेला होता, अशा परिस्थितीमध्ये बंड पुकारणं एका व्यवस्थेच्या विरोधात आणि समाजातल्या तमाम पन्नास टक्के स्त्रियांना न्याय मिळवून देण्याचं काम जर कुणी केलं असेल तर खऱ्या अर्थानं ते अहिल्यादेवी होळकरांनी केले. मित्रो, आज देशाच्या महिला राष्ट्रपतीपर्यंत पोहोचल्यात, देशाच्या महिला पंतप्रधान झाल्यात. ज्या काळामध्ये महिलेला चूल आणि मूल याच्या पलीकडे व्यवस्था मानत नव्हती, अशा परिस्थितीमध्ये अहिल्यादेवी होळकरांनी स्वतःचं राज्य, स्वतःचं सुराज्य अस्तित्वात आणून समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला, समाजातल्या प्रत्येक माणसाला या ठिकाणी न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं अहिल्यादेवी होळकरांनी केलेलं आहे. मित्रो, अहिल्यादेवी होळकरांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर अहिल्यादेवी होळकर या केवळ सामाजिक न्यायाच्या उद्गात्या नव्हत्या, तर अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हटलं तरी ही उपमा त्यांना कमी पडणार नाही. मित्रो, अहिल्यादेवी होळकर यांच्या बाबतीमध्ये पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं, अहिल्यादेवी होळकर या पर्यावरण प्रेमी होत्या. पर्यावरण पर्यावरण प्रेमी म्हणण्यापेक्षा पर्यावरण शास्त्रज्ञ होत्या. पर्यावरणाचा ऱ्हास झाला नाही पाहिजे, समाजातल्या शेवटच्या प्रत्येक माणसाचं पर्यावरणापासून रक्षण झालं पाहिजे, त्यासाठी अहिल्यादेवींनी वेगवेगळ्या उपाययोजना त्या काळामध्ये म्हणजे दोनशे म्हणजे आज दोनशे वर्षापूर्वी त्या दोन अडीचशे वर्षापूर्वी त्यांनी खऱ्या अर्थानं समाजामध्ये राबविल्या, रुजविल्या. अहिल्यादेवी होळकर या केवळ बोलक्या सुधारक नव्हत्या, तर अहिल्यादेवी होळकर या कर्त्या सुधारक होत्या. म्हणजे त्या काळामध्ये एखाद्या स्त्रीला समोर येऊन या ठिकाणी कर्म खऱ्या अर्थानं करणं किती अवघड होतं. म्हणजे अहिल्यादेवींचा जो हार्ट होतं, अहिल्यादेवीचं जे मन होतं हे सिंहाचं मन होतं, एखाद्या वाघिणीपेक्षा मोठं मन होतं असं म्हटलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. मित्रो मित्रो आज मोदीजींच्या काळामध्ये स्मार्ट सिटीची कल्पना या ठिकाणी अस्तित्वात येत असताना आपण अहिल्यादेवीच्या काळातला जर विचार केला तर आताच यांनी गजून सांगितलं की इंदोर शहराची निर्मिती कोण केली, इंदोर शहर खऱ्या अर्थानं स्मार्ट कोण बनवलं. आज आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आपण पंच्याहत्तरव्या वर्षी किंवा चौऱ्याहत्तरव्या वर्षी स्मार्ट सिटी आपण खऱ्या अर्थानं आपण त्याला स्पर्श केला आहे. परंतु अहिल्यादेवींना मी या ठिकाणी कर्मयोगी का म्हटले, कर्त्या सुधारक का म्हटलं, तर त्याचं कारण की अहिल्यादेवींनी आज अडीचशे वर्षापूर्वी या देशामध्ये खऱ्या अर्थानं इंदोर सारखी स्मार्ट सिटी बसवली, म्हणून त्या अहिल्यादेवी या बोलक्या सुधारक नव्हत्या, तर त्या कर्त्या सुधारक होत्या, स्मार्ट सिटीच्या उद्गात्या होत्या असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मित्रो, अहिल्यादेवींच्या बाबतीमध्ये माझ्यासारख्या फाटक्या कार्यकर्त्यांना सबंध आयुष्य जरी बोलण्याचा विचार केला तर ते अहिल्यादेवींचं कार्य हे संपणारं कार्य नाही. आणि उन्हाची तीव्रता आणि आपण बऱ्याच वेळापासून या ठिकाणी बसलात, आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी धन्यवाद मानतो. आणि अहिल्यादेवींना या ठिकाणी खऱ्या अर्थानं श्रद्धांजली अर्पण करण्याच्या हेतूनं या जयंती मंडळांना मी अशी विनंती करतो की आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घ्या, कारण एक माणूस जगण्यासाठी दररोजचा पंधरा किलो ऑक्सिजन लागते आणि एक वटवृक्ष केवळ अडीच किलो ऑक्सिजन देते. म्हणजे माणसाला जगण्यासाठी दररोज जर पंधरा किलो ऑक्सिजन लागत असेल तर माणसा प्रत्येक माणसाला सात झाडांची आवश्यकता आहे आणि आपल्या हिश्श्याचे सात झाडं, त्याचं संगोपन करणं, त्याचं वृक्षारोपण करणं हीच खऱ्या अर्थानं या ठिकाणी या जयंतीच्या अनुषंगानं अहिल्यादेवींना श्रद्धांजली ठरणार आहे. तेव्हा मित्रो, आपण सर्वांनी अहिल्यादेवींना अभिवादन म्हणून, अहिल्यादेवींना या ठिकाणी स्मरण म्हणून प्रत्येकाने किमान सात झाडं लावणं आपण गरजेचं आहे. तेव्हा येत्या जयंतीच्या अनुषंगानं आपल्या या जयंती मंडळानं हा कार्यक्रम हाती घ्या आणि झाडं लावत असताना किमान दीड वर्षाची झाडं लावा, कारण ती झाड मरणार नाही. स्वतःचं पाणी स्वतः साठवून ठेवण्याची त्याच्यामध्ये शक्ती असते. आपण जयंतीच्या अनुषंगाने नेहमीच चंदा जमा करतो, परंतु या पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी तो चंदा जर वापरला तर खऱ्या अर्थानं अहिल्यादेवींची संकल्पना या ठिकाणी कर्त्या रूपानं मुदखेड शहरामध्ये राबवल्याचं या ठिकाणी दिसून येईल. तेव्हा हा विचार, अहिल्यादेवींचा पर्यावरणपूरक विचार खऱ्या अर्थानं या जयंतीच्या माध्यमातून आपण राल राबवाल आणि आमच्यासारख्यांचं सहकार्य त्यामध्ये आम्ही देऊ, अशा प्रकारचे या ठिकाणी भावना व्यक्त करून मी माझे छोटेसे मनोगत संपवतो. जय हिंद, जय भारत, जय अहिल्या, जय भीम.